टोकरे कोळी युवा मंच व आयुष्याचा जोडीदार टोकरे कोळी वधूवर सूचक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन. याबाबत सविस्तर माहिती अशी की, टोकरे कोळी युवा मंच व आयुष्याचा जोडीदार टोकरे कोळी वधूवर सूचक मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वधूवर परिचय मेळावा शहादा शहरातील पाटीदार मंगल कार्यालयात बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. खानदेशातील व महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमात बांधवांनी या वधूवर परिचय मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
कोळी युवा मंच व आयुष्याचा जोडीदार वधू वर वधू सूचक केंद्र आयोजित या ठिकाणी येत्या बारा तारखेला बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पाटीदार मंगल कार्यालय लोणखेडा येथे भव्य आणि दिव्य असा वधूवर अ, परिचय मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी जवळजवळ अ, टोकरे कोळी या अ, समाजातर्फे वीस संघटनांच्या सहकार्याने या ठिकाणी सर्व समा सर्व कोळी समाजातील अ, युवक युवतींचा या ठिकाणी अ, अ, विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी येत्या बारा तारखेला पाटीदार मंगल कार्यालय येथे सर्वांनी या ठिकाणी येऊन कार्यक्रम यशस्वीरित्या कसा अ, अ, साजरा केला जाईल असं सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमाची नोंद घ्यायची आहे.
टोकरीकोळी युवा मंच मार्फत पाटीदार मंगल कार्यालय शहादा येथे वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. सर्व समाजातील घटकांना आवाहन करण्यात येत आहे की आपला हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बारा एक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हजर राहून कार्यक्रमाची सांगता करावी.